मुख्यमंत्री गतिमान प्रशासन या उपक्रमाअंतर्गत आदर्श गुरुकुल विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज पेठ वडगाव येथे व्यसनमुक्ती समुपदेशन आणि व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या प्रारंभी स्वागत आणि प्रास्ताविक करताना संस्थेच्या सचिव तथा मुख्याध्यापिका MD. Ghugare यांनी व्यसनमुक्तीची तीव्र गरज अधोरेखित केली. त्या म्हणाल्या, शालेय जीवनातच विद्यार्थ्यांना व्यसनाच्या दुष्परिणामांची जाणीव करून देणे अत्यावश्यक आहे. आमच्या शाळेतील एकही कर्मचारी व्यसनाधीन नाही हे सांगताना मला सार्थ अभिमान वाटतो. तसेच आमच्या परिसरात व्यसनास प्रवृत्त करणारे कोणतेही माध्यम नाही. व्यसन ही आपल्या देशाला लागलेली कीड असून ती नष्ट करण्यासाठीच हा उपक्रम राबवण्यात आला आहे. यशवंत व्यसनमुक्ती केंद्राच्या संचालक आणि समुपदेशक डॉक्टर साधना पाटील यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की, व्यसनाचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असून वयोमर्यादा मात्र कमी होत आहे. प्रतिष्ठा म्हणून व्यसन करणाऱ्यांची संख्या वाढत आहे. विशेषतः पुरुषांसोबत स्त्रियाही व्यसनाच्या आहारी जाताना दिसत आहेत. हे चिंतेचे आहे. व्यसनाधीन व्यक्ती स्वतःसह कुटुंब आणि समाजाला विसरतो. त्याच्याकडून समाजघातक कृती घडू शकतात. यासाठी संवाद वाढवणे आणि जनजागृती करणे गरजेचे आहे. या कार्यक्रमात संस्थापक अध्यक्ष डॉक्टर DS Ghugare, मुख्याध्यापिका MD Ghugare, पर्यवेक्षक SG Jadhav, प्रशासक SA Patil, Vadgaon नगर परिषदेचे स्वच्छता ब्रँड अँबॅसिडर संतोष सलगर, पत्रकार सुहास जाधव तसेच व्यसनमुक्ती कार्यकर्ते जावेद जमादार, अमोल घाटगे, राहुल नाईक, सौरव वाकसे, अरविंद वाकसे, ओंकार जाधव, MSF नियुक्त अजय शिंदे यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन SC Shikre यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्रशासक SA Patil यांनी मांडले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये व्यसनांविषयी जागरूकता निर्माण झाली असून उपस्थितांमध्ये समाधान व्यक्त करण्यात आले.